नमस्कार बंधू भगिनींनो, आपला लेवा समाज एकसंघ होण्याच्या दृष्टीनं आपल्या समाजातील ज्येष्ठ मंडळी नवीन क्षितिज शोधण्याचा प्रयत्न करून दूरदृष्टीने पावले उचलत आहेत. प्रत्येक व्यक्ती व्यक्तीत सामाजिक भावना रुजवीत आहेत. स्वतः ध्येय आणि ध्यासाची मशाल घेऊन जिद्दीने, चिकाटीने, तळमळीने कार्य करीत आहेत आणि इतरांनाही प्रेरित करीत आहे. या सगळ्यांना मी आदरपूर्वक नमस्कार करते आणि धन्यवाद देते. आपला समाज अतिशय सुसंस्कृत, लौकिक असलेला समाज आहे. या समाजाचा एक घटक म्हणून मीही जबाबदारीने वागून समाजाच्या लौकिकात भर घालण्याचा प्रयत्न करीन, हा मानस प्रत्येकाने ठेवला पाहिजे, तर समाजात शांती, स्थैर्य नांदेल, समाज खऱ्या अर्थाने पुढे जाईल. आपल्या समाजाचा सांस्कृतिक ठेवा मोठा असल्यामुळे आपण एकत्रित येऊन हा वारसा चालविणे आवश्यक आहे. आपल्या समाजातील महिलांनी मोठ्या प्रमाणात पुढे येणे गरजेचे आहे. कोई भी समाज तरक्की के शिखर पर तब तक नहीं पहुंच सकता जब तक उसकी महिलाएं कंधे से कंधा मिलाकर ना चले. तिला सामाजिक व्हायचं आहे, त्याला काही वैयक्तिक सामाजिक अडचणी येत असतील तर त्याही आपल्याला दूर करून सतत चालत राहायचे आहे. चालणाऱ्याला सगळेच मदत करतात, प्रत्यक्ष देवही मदत करतो, हा आपला विश्वास आहे. कालची स्त्री वेगळी होती, तिची कर्तव्य वेगळी होती. आज देश पातळीवर किंवा लेवा समाजाच्या पातळीवर स्त्री बदललेली आहे. सर्वच क्षेत्रात ती उत्तुंग भरारी घेत आहे. ती स्वतःच्या अस्तित्वाला आकार देत आहे. ती स्वतःला ओळखते आहे, मी कोण, मी काय करू शकते. स्त्रीमध्ये महान शक्ती आहे, ती ओळखून त्या शक्तीचा उपयोग आपल्या समाजासाठी तिला करायचा आहे. आज आपली समाज व्यवस्था चांगली दिसते कारण स्त्रियांनी ती तशी ठेवली आहे. चांगले ठेवण्याची निरंतर जबाबदारी तिची आहे. स्त्री पुरुष कुटुंबाची दोन चाकं, त्याचप्रमाणे समाजाचीही दोन चाकं म्हणजे स्त्री पुरुष. म्हणून स्त्रीने सुद्धा समाज कार्यात अर्धा वाटा उचलला पाहिजे. त्यासाठी प्रथम आपण महिला एकमेकींना समजून घेऊया. एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा सन्मान केला तर बऱ्याच सकारात्मक गोष्टी जीवनात घडतील. संघे शक्ती ही नारीणाम. एकजुटीमध्ये स्त्रियांची शक्ती असते. आपण सर्व संघटित होऊया. हॅरियर यांच्या म्हणण्याप्रमाणे महिला ह्या समाजातील आर्किटेक्ट आहेत. संघटित एकत्र आयुष्य जगूया आणि समाजात स्त्रियांचे महत्व, त्यांचे कार्य, कर्तव्य, समाजाप्रती आपण समाजाचं काही देणं लागतो ही भावना निर्माण करूया. नाशिकच्या डॉक्टर कविता बोंडे, प्रतिभा चौधरी, स्वाती पाचपांडे, डोंबिवलीच्या निशाताई अत्तरदे, जळगावच्या डॉक्टर जयंतीताई, डॉक्टर ज्योतिताई महाजन, आणखी देशाच्या कानाकोपऱ्यातून बंगलोर, औरंगाबाद, नागपूर, अकोला, बुलढाणा, मलकापूर येथील महिला अनेक नवनवीन उपक्रम राबवित आहेत. पुण्याच्या रेखा भोळेंनी लेवा शक्ती महिला सखी मंच काढला. त्यातून अनेक गावोगावची महिला मंडळ जोडली गेली. एकत्र महिला काम करीत आहे. परंतु यापुढे आपल्या अशा कार्याची दिशा आपल्याला वैचारिकतेकडे आणि बौद्धिकतेकडे नेऊया असं मला वाटते. त्यातून आपण महिला समाजाच्या समकालीन समस्या सोडवण्याला मदत करू शकू. समाजाचे नवीन प्रश्न नवीन उपायांनी आपल्याला सोडवावे लागतील. महिला सबलीकरण आणि कालसुसंगत बदलास आपल्याला कटिबद्ध व्हायचं आहे. बदलत्या क्षितिजाकडे वाटचाल करणाऱ्या नवीन पिढीला नवीन ऊर्जा पुरवायची आहे. त्यांच्यासाठी नवनवीन क्षेत्रांचं दालन उघडं करायचं आहे. समाजात परंपरेने चालत आलेल्या रूढींना काळानुरूप नवीन स्वरूप देण्याचा प्रयत्न करायचा आहे. अनुभवांची देवाणघेवाण करायची आहे. समकालीन परिस्थितीचे सत्य दर्शन समाजापुढे आणायचं आहे. अनेक अभियानं राबवून स्त्रियांना समाज कार्यातला आपला वाटा उचलायचा आहे आणि त्यासाठी तिला नव्या आचारसंहितेची निर्मिती करून तिला सतत गतिमान ठेवण्याचं कार्यही त्या कार्यक्रमांद्वारे तिला करायचं आहे. लेवा समाजाच्या उद्धाराचे ध्येय असलेल्या भोरगाव पंचायतीची जुनी परंपरा आपल्याला लाभलेली आहे. या पंचायतीतून लोकमानसात सामाजिक जाणीवा रुजविण्याचे व समाजाच्या आचार विचारांना विशिष्ट वळण देण्याचं कार्य सातत्यानं सुरू असतं. 82-84ची गोष्ट आहे. ज्या काळामध्ये अशा जात पंचायतीवर एकाही स्त्रीला स्थान नसे, त्या काळात आपल्या पंचायतीने स्त्रियांना आग्रहपूर्वक बोलाविले. स्त्रियाही आल्यात. आपल्या जात पंचायतीमध्ये मंडळावर निम्मे संख्या ही स्त्रियांची असावी अशी तरतूद घटनेत करून ठेवलेली आहे. स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीने स्थान दिलेले आहे. ही आपल्या लेवा महिलांसाठी सन्मानाची बाब आहे. हा समाजातील सन्मान आपण स्वीकारला पाहिजे, तसे कार्य करीत राहिले पाहिजे. आमच्या ग्रामीण भागातील महिलांसाठी विशेषतः मी सांगेल की आपापल्या गावच्या भ्रातृमंडळांमध्ये जे कार्यक्रम होतात त्याला आपण आलं पाहिजे. आपल्या समाज मंडळांमध्ये समाजाच्या हिताच्या दृष्टीने काही कार्यक्रम ठेवलेले असतात. उदाहरणार्थ शहरांमधून काही जाणकार मंडळींना मार्गदर्शन करण्यासाठी बोलावलेलं असतं. काही कार्यक्रमांमधून समाजाचं प्रबोधन करायचं असतं. गुणवंतांचा सत्कार असतो. स्त्री पुरुष युवक युवती यांचे काही प्रश्नही सोडवायचे असतात. तर अशा कार्यक्रमांना स्त्रियांची उपस्थिती अगदी नगण्य असते. मला सांगा, तुम्ही आपल्या समाजात लग्नाच्या पत्रिका दुरून दारात फेकलेल्या टाकलेल्या असतात. अक्षत वगैरे कुणीही दिलेली आणलेली नसते, तरीही आपण स्त्रिया बहुसंख्येने लग्नाला हजर राहतोच राहतो. निदान कोरोनापर्यंत तरी असेच होते. ही आपली हौसही असते आणि लग्नाला जाणे ही जबाबदारीही वाटते. मग समाजाच्या इतर कार्यक्रमांना आपण जायला नको का? स्त्रिया अशा कार्यक्रमांना उपस्थित राहिल्या तर समाजाप्रती स्पिरिट निर्माण होईल. त्यातून पुढे समाजाची कामे करण्यासाठी मन उद्युक्त होईल. आपल्या समाजातले गावगावचे कार्यकर्ते लोक समाजाच्या अस्मितेसाठी, हितासाठी, विकासासाठी, प्रगतीसाठी काय काय करीत असतात. अक्षरशः जीवाचं रान करणारी पुरुष मंडळी मी आमच्या मलकापूरलाही बघितलेली आहे. हे तुम्हालाही केव्हा कळेल? जेव्हा तुम्ही कार्यक्रमांना हजर राहाल तेव्हा आणि त्यांना समजून घ्याल तेव्हा. एकदा आमच्या मलकापूरच्या भ्रातृमंडळात लेवा पाटीदार महासंघाचं चौथं अधिवेशन होतं. पुण्याहून महासंघाचे बरेच पदाधिकारी आलेले होते. त्यांच्यासोबत एक महिला, बहुतेक सरोदेताई, व्यासपीठावर होत्या.
हॉल लेवा बांधवांनी गच्च भरलेला होता. त्या सर्वांमध्ये मी फक्त एकटी महिला होते. मी एकटी महिला म्हणून आमचे स्नेही डॉक्टर राम खर्चे यांनी आणि इतरांनी मला व्यासपीठावर बोलावून सरोदताईंच्या हातून माझा सत्कार केला. कारण काय, तर मी एक तरी महिला कार्यक्रमाला हजर होते. मी हे यासाठी सांगितले की सुरुवात करावीच लागते. माझी कोणी शेजारीण किंवा मैत्रीण कार्यक्रमाला जात नाही म्हणून मीही जाणार नाही असेच आपण वागत राहिलो तर एक लेवा लाख लेवा ही व्यापक समाज भावना आपल्या मनात कधीही रुजू शकणार नाही. आदरणीय कुसुमताई चौधरींपासून अनेक महिलांनी गावोगावी समाजकार्य केलेले आहे. तरी सुद्धा पुष्कळदा असेही लक्षात आले आहे, भ्रातृमंडळांमध्ये किंवा समाजसेवी मंडळांमध्ये स्त्रियांना फक्त नियमांप्रमाणे कोटा ठेवावा लागतो म्हणून स्थान दिले जाते, परंतु स्त्रियांनी नामधारी पदांवर न राहता सक्रिय व्हावे. आता काळ बदलला, आपण बदललं पाहिजे. पुरुषांनीही स्त्रियांवर विश्वास ठेवावा. स्त्री शक्तीची विविध रूपं तुम्हाला तिच्या कार्यातून दिसतील, तिच्या कार्यातून समाज उन्नत होईल. ज्या समाजातील स्त्रिया समाजापुढील आव्हाने ज्या प्रमाणात जिद्दीने स्वीकारण्यास सिद्ध असतात त्यावर त्या समाजाचं श्रेष्ठत्व आणि भवितव्य अवलंबून असतं. म्हणूनच माता भगिनीनं उठा, जागृत व्हा, समाजाच्या आव्हानांना सामोरे जाऊया, समाजोद्धाराचा विडा आनंदाने आणि धैर्याने उचलूया. समाजाची सर्वांगीण उन्नती करण्यासाठी आपल्याला सज्ज व्हायचं आहे. समाजाचं नैतिक सामर्थ्य वाढवायचं आहे. कुटुंबासाठी आपण नेहमीच कष्ट घेतो. आधी मुलांची, नातवंडांची, जमल्यास पणतवंडांचीही काळजी करतो. त्यांच्यासाठी आपण कष्टही करतो. आपण डॉक्टर प्रमोद महाजन सर म्हणतात त्याप्रमाणे समाजाची आई बनण्याच्या भूमिकेतून रोज किंवा दर आठवड्याला काही ना काही सामाजिक कर्तव्य पार पाडावे असं मला वाटतं. आपल्या सहभागाने समाजसेवी संस्थांची ताकद व ध्येय धोरणे अधिक परिपक्व होतील असा मला विश्वास वाटतो. या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देते आणि या ठिकाणी थांबते.
धन्यवाद ताई. स्त्रियांनी स्त्रियांना पुढे न्यावं, स्त्रियांनी आपलं सहकार्य करावं आणि समाजासाठी कार्य करावं. ताईंनी फार छान आवाहन केलंय. आणि स्त्रियांचा समाजकार्यामध्ये वाटा जर 50% असेल तर कुटुंबही संतुलित राहील, समाजही संतुलित राहील आणि समाजाला एक मदरली भूमिका मिळत जाईल आणि ती केअरही मिळत जाईल. ताई, आपण असे उत्कृष्ट मार्गदर्शन केलं, धन्यवाद. ताईंचं मार्गदर्शन लक्षात घेऊया.